बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पोलीस अधीक्षक धुळे यांच्या संकल्पनेतून 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंती निमित्ताने ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असून जे सामाजिक प्रवाहातून बाहेर फेकले गेले आहेत असे परिसरातील व्यक्तींचे समुपदेशन करून त्यांच्या विचारात परिवर्तन करून त्यांना सामाजिक प्रवाहात आणण्यासाठी उपक्रम राबवले पाहिजे. त्यानुसार पत्रकार व सेवानिवृत्त मुख्याध्यापक SD Patil यांचे समुपदेशनपर व्याख्यान आयोजित केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे हे होते, तर प्रास्ताविक पिंपळनेर पोलीस स्टेशनचे API Kiran Barge यांनी केले. यावेळी प्राध्यापक पाटील म्हणाले, कोणताही व्यक्ती जन्मजात गुन्हेगार नसतो, पण काही वेळेला परिस्थिती त्याला गुन्हे करायला भाग पाडते व काही वेळेला कारण नसताना गोवले जातात आणि मग अशी व्यक्ती समाजाच्या प्रवाहातून बाहेर फेकली जाते. आई वडिलांचे देखील आपल्या पाल्यांवर लक्ष असावे. मुलांची संगत कशी आहे, त्याच्याकडून एखादा गुन्हा झालाही असेल पण त्याचे योग्य वेळी समुपदेशन झाले पाहिजे असे सांगितले. विभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे यांनी सांगितले की माननीय पोलीस अधीक्षक यांची संकल्पना खूपच प्रेरणादायी असून त्यातून निश्चित परिवर्तन होईल. आभार police head constable Kantilal Ahire यांनी मानले.
ही पदवी देण्यात आलेली आहे. राष्ट्रपिता त्यांनी पूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे की अहिंसेच्या मार्गाने लढवून कसं आपल्या देशाला स्वातंत्र्य करता येतं किंवा एखादी चळवळ उभी करता येते. त्यांनी वेळोवेळी अहिंसेच्याच मार्गाने चळवळ करण्यासाठी प्रेरणा दिली आणि ह्या दिवशी आपण जे मूळ प्रवाहातून गेलेले त्यांना प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी जे मुख्य वक्ते बोलवले आहेत SD Patil sir यांना मी विनंती करतो की त्यांनी समुपदेशन करून थोडंसं समाजात यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करा. परिवर्तन सोहळा म्हणजे जे काही अनावधानाने म्हणा, काही चुकीच्या मार्गावर चालल्या गेले किंवा ते समाजाच्या मूळ प्रवाहातून बाजूला पडले, अशा लोकांना परत समाजात यावं या उद्देशाने समुपदेशन व्हावं, कुठेतरी त्यांना एक चुकीची वागणूक न मिळावी याकरिता आपल्याला समुपदेशनासाठी SD Patil sir यांचे वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले आहे. यांचे मी म्हणजेच बदल मिस्टर चार्ल्स डार्विन यांचा सिद्धांत आहे की निसर्ग त्यांनाच जगवतो जो निसर्गाला जडून किंवा निसर्गाशी जुळवून जगतात. म्हणजे बदल झाला एखाद्या गोष्टीचा तर त्यामध्ये बदल करून जो जगतो त्याप्रमाणे जगणाऱ्यालाच निसर्ग जगवतो. आपण माणसान खूप अशा माझ्या जुन्या परंपरा आहे, खूप अशा परंपरा आहेत.
शिक्षणाचा आत्मा असतो, सतत परिवर्तन हा माणसाचा आत्मा असतो आणि परिवर्तन ही समाजाची नांदी असते. परिवर्तन झालं पाहिजे, पण कोणत्या मार्गाने? तर परिवर्तन होण्यासाठी पहिल्यांदा आम्हाला आमचा ॲटिट्यूड, ॲप्टिट्यूड, पर्सनॅलिटी याचाही विचार करावा लागणार आहे. आमचा ॲटिट्यूड, ॲप्टिट्यूड आणि पर्सनॅलिटी याचा अभ्यास जोपर्यंत आम्हाला लक्षात येत नाही, त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व जोपर्यंत आमच्या लक्षात येत नाही, तोपर्यंत तो गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळेल किंवा नाही याची आज शाश्वती देता येत नाही. आज आम्ही पाहतो विद्यार्थी दिशाहीन झाला, पालक हवालदिल झाला, शिक्षक किंकर्तव्यमूढ झाला. ही परिस्थिती का निर्माण झाली, याची कारणं कोणती, यावर उपाय काय? तर यावर उपाय थोडासा वेळ आई वडिलांनी आपल्या बिझी शेड्यूलमधून काढला आणि आपण मुलांना कुठल्याही हिंसेचे, कुठल्याही वाईट गोष्टीचे त्याला जर आपण फायदे तोटे सांगितले, थोडक्यात एखाद्या वेळेस मुलगा जर निर्णय घेत असेल तर त्याला त्या निर्णयाचं महत्व विची मुलं ही तुमची नाही, ती जीवन प्रवाहाची अपत्य आहेत. त्यांना तुमचे विचार देऊ नका, त्यांना स्वतःचं स्वातंत्र्य आहे, त्यांना आता कळतं आहे. तो तुमचा विशिष्ट वयापर्यंत मुलगा तुमचं ऐकणार आहे. नंतर त्याला जर तो चुकीचं पाऊल उचलत असेल असं तुम्हाला वाटत असेल, पण त्याला एक शब्द विचारा की तुला याच्यात काय फायदा वाटतो. त्याचे मित्र तपासा, त्याच्या मित्रांचे आईवडील, त्यांच्या भेटी घ्या. वेळच्या वेळी आपला मुलगा नियमितपणे शाळेत जातो का, प्रगती पुस्तक दाखवतो का, प्रत्येक विषयाच्या स्वतंत्र वह्या आहेत का, हे पण त्याला विचारा. आणि त्याने मागितलं ते सगळं, म्हणजे त्याने लॅपटॉप मागितलं, त्याने मोबाईल मागितला, त्याने टीव्ही मागितला, त्याने गाडी मागितली, आपण लगेच दिलं. वास्तविक पाहता ही खेळणी त्याला दिलीच पाहिजे असं काही नाही.
आणि त्याला अनेक सरांनी पण सांगितलं, त्याला खूप परिस्थिती सभोवतालची कारणीभूत असते आणि त्यामुळे तो त्या त्या क्षेत्रामध्ये हे होतो. आता शासनाचं धोरण जे आहे की हे लोक जे चुकलेले आहे त्यांच्यासाठी प्रबोधन करा. <clears throat> इव्हन जेलमध्ये आता आपल्याकडे पॉप्युलेशनचा एवढा प्रॉब्लेम आहे आणि गुन्हेगारी किती आपण म्हटलं तरी ती परिस्थिती अनुरूप किंवा वेगवेगळ्या कारणाने आम्ही पण देखील कंट्रोल करायचा प्रयत्न करत आहोत, परंतु काही <clears throat> अपवाद असे आहेत की त्या ठिकाणी ते पोलीस स्टेशनला अप्रोच न झाल्याने त्याच्याकडून ते गुन्हेगारी कृत्य घडतं, त्याला <clears throat> नाविलाजाने जेलमध्ये जावं लागतं. आणि सध्याची परिस्थिती अशी की जेलची कॅपॅसिटी देखील लिमिटपेक्षा जास्त झालेली आहे. काही आपण शासन नवीन जेल ओपन करत आहे, खरं तर ही वेळ यायला नाही पाहिजे, परंतु नाविलाज आहे.
<clears throat> जेलमध्ये देखील प्रबोधन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कैद्यांना 20 वर्ष, 15 वर्ष सजा झालेली आहे, जन्मठेप झालेली आहे, त्यांची पेरोल रजा जी आहे, त्याचं फायनल सँक्शन जे आहे, म्हणजे अप्रुव्हल, ते माझ्याकडे असतं. मी व्हेरिफिकेशन पोलीस स्टेशनकडून आल्यानंतर फायनल निर्णय हा माझा असतो. त्या जेलमध्ये ह्या गुन्हेगारांना जी पेरोलची जी सुट्टी दिली जाते त्याचा उद्देश एकच आहे की याने परत समाजात जावं, समाजाकडे बघून स्वतःच सुधारणा करावी आणि तो बदल त्याच्यात स्वतःच घडवून आणावा की सगळं मी जग कसं आहे, मी तर आतमध्ये आहे, बाहेर आल्यानंतर त्याला असं वाटलं पाहिजे की मी देखील पुन्हा अशी भविष्यात चूक करणार नाही, माझ्या नातेवाईक मित्र यांना कोणालाही अशा प्रकारची चूक होऊन देणार नाही. या दृष्टिकोनातूनच आपण त्याला 30 दिवस, 15 दिवस <clears throat> पेरोलवर गव्हर्नमेंट सोडतं. हा त्याच्यातला एक उद्देश आहे. त्याच्यात एक मागे हे जे आपले उपाध्याय साहेब होते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.